नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाप्पांसाठी एकदम रसरशीत अशी बुंदी. चला तर मग सुरुवात करूया. गणपती बाप्पासाठी बुंदी तयार करायची आपल्याला. त्यासाठी आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण हे बेसन चाळून घ्यायचं आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. यामध्ये आता आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. एक चुटकी आपण घेतलेला आहे, तो आपण यामध्ये ॲड करूया. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला हे बॅटर मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं, त्यामुळेच पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे थोडं थोडं करून. आपलं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण बुंदी तयार करायला घेऊ. सर्वात पहिले आपण पाक तयार करायला घेऊया. त्यासाठी आपण एका कढईमध्ये दोन वाट्या साखर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला दीड वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता याचा पाक तयार करून घेऊया. व्यवस्थित आपण एकदा हलवून घेऊया आणि आता आपण हे पाक तयार करून घ्यायचंय. एकीकडे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण बुंदी तयार करून घेऊ. एक झारा घ्यायचा आहे, याच्या सेंटरला आपण हे तयार केलेलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बुंदी आपली खाली पडते. एकदम सोपी पद्धत आहे ही. दोन सेकंदामध्ये आपल्या झाऱ्यामधली सगळी बुंदी आपण कढईमध्ये घालून घेतलेली आहे. आपली बुंदी तळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. पुन्हा आपण तशीच प्रोसेस करून घ्यायची आहे. झाऱ्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली बुंदी कशी पडते ती.
व्यवस्थित आपण ही बुंदी तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम गोल गरगरीत अशी आपली बुंदी तयार होते. आपली बुंदी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता याच बॅटरमध्ये आपण थोडासा ऑरेंज कलर टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या बुंदीचा ऑरेंज कलर तयार होईल. केशरी कलरची बुंदी आपण तयार करून घेऊ. कलरफुल बुंदी खूप छान वाटते. आता आपण ही बुंदी तयार करायला घेऊ. आता पुन्हा आपल्याला हे झाऱ्यावरती बुंदी टाकून घ्यायची आहे. कलरफुल बुंदी खूप छान दिसते. आपली बुंदी व्यवस्थित तळून झालेली आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल. आता आपण ही देखील काढून घेऊया. पाहू शकता आपली बुंदी तयार झालेली आहे. आता आपण ही पाकामध्ये टाकून घ्यायची आहे. आपला पाक तयार झालेला आहे. यामध्ये आपण विलायचीची पूड टाकून घेऊया. यामुळे छान टेस्ट लागते. एकदा व्यवस्थित हलवून घेऊया आपण. आता आपण ही बुंदी या आपल्या पाकामध्ये टाकून घेऊया आणि एकसारखी आपल्याला ही पाकामध्ये हलवून घ्यायची आहे. यामुळे आपली बुंदी एकदम रसरशीत तयार होते. पूर्ण पाक आपल्या बुंदीमध्ये आतपर्यंत जाईल. तुम्ही पाहू शकता कलरफुल बुंदी आपली किती सुरेख दिसते ती. एकदम गोल गरगरीत अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. आता आपण ही बुंदी पाकामध्ये थोडा वेळ अशीच ठेवून देऊया, जेणेकरून आपला पाक व्यवस्थित बुंदीमध्ये मुरेल. दोन मिनिटं आपण अशीच बुंदी झाकून ठेवूया. आपली रसरशीत अशी बुंदी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडेसे काजू टाकून घेऊया.
हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असल्यास टाका. तुम्ही पाहू शकता आतपर्यंत आपल्या बुंदीमध्ये पाक गेलेला आहे. दाणेदार एकदम गोल गरगरीत अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. खायलाही अगदी चविष्ट. गणपती बाप्पासाठी प्रसादासाठी तुम्ही ही बुंदी एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.